नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ज्येष्ठ अभिनेते उदय टिकेकर यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. उदय टिकेकर यांचा जन्म चार डिसेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी झालेला आहे. मराठी, हिंदी चित्रपट, मालिका आणि रंगभूमीवर प्रभावी अभिनय साकारणाऱ्या कलाकारांपैकी एक नाव म्हणजे उदय टिकेकर. अभिनयात कारकीर्द घडवणाऱ्या टिकेकर यांना आईवडिलांकडून संगीताचा वारसा मिळाला होता. उदय टिकेकर यांचे वडील बाळासाहेब टिकेकर हे ग्वाल्हेर घराण्याचे प्रसिद्ध गायक, तर त्यांच्या आई सुमती टिकेकर या जयपूर घराण्यातल्या ख्यातनाम गायिका. बहीण उषा देशपांडे ह्या पंडित फिरोज दस्तूर यांच्या शिष्या. मात्र घराण्यात गायन असूनही टिकेकर यांनी अभिनयाची वाट जोपासली. धाकटी सून हा त्यांचा पहिला चित्रपट होता. आव्हान मालिकेतील खलनायकी भूमिकेमुळे ते घराघरात पोहोचले. सातच्या आत घरात, भय, दुनियादारी, खो खो, सतरंगी रे, अर्जुन, गुलदस्ता, साडेमाडे तीन, इश्श, शुभमंगल सावधान, फेकाफेकी, लयभारी हे त्यांचे महत्त्वाचे मराठी चित्रपट. शमिताभ, बर्फी, रईस, लाल सलाम या हिंदी चित्रपटांमधून त्यांनी भूमिका साकारल्या. तुझा माझा ब्रेकअप, जुळून येती रेशीमगाठी, कोई अपनासा, कसोटी जिंदगी की या त्यांच्या लोकप्रिय मराठी हिंदी मालिका. उदय टिकेकर यांच्या पत्नी Arati Ankalikar-Tikekar या देखील उत्तम गायिका आहेत. आरती यांचा जन्म कर्नाटकातील विजापूर येथे झाला. त्यांचं बालपण मुंबईत गेलं. आई सरला व वडील मोहन अंकलीकर या संगीतप्रिय पालकांनी त्यांच्या गानकौशल्यास प्रोत्साहन दिलं. शिक्षणाबरोबर त्यांनी पोद्दार महाविद्यालयातून एम कॉम ही पदवी प्राप्त केली. पंडित वसंतराव कुलकर्णी यांच्याकडे आरती यांचं पायाभूत संगीत शिक्षण झालं. त्यानंतर त्यांनी गानसरस्वती किशोरी आमोणकर, पंडित उल्हास कशाळकर व पंडित दिनकर कायकिनी यासारख्या दिग्गज कलाकारांचं मार्गदर्शन घेऊन आग्रा व जयपूर परंपरेची खासियत आत्मसात केली. एकूण आग्रा, ग्वाल्हेर तसेच जयपूर, अत्रौली घराण्याची गायकी त्यांनी आत्मसात केलेली आहे. लहान वयापासून त्या मैफिली गाजू लागल्या व त्यांना पंडित वसंतराव देशपांडे यांच्यासारख्या ज्येष्ठ कलाकारांचे आशीर्वाद व प्रोत्साहन लाभलं. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली नाट्यदर्पण रजनीतील त्यांच्या गायनाने त्या प्रकाशझोतात आल्या. पती उदय टिकेकर हे अभिनेते तर सासू सुमती टिकेकर या संगीत नाट्य अभिनेत्री व सासरे श्रीकृष्ण टिकेकर हे आग्रा घराण्याचे मर्मज्ञ असल्याने लग्नानंतरही या कलासंपन्न कुटुंबात Arati Ankalikar-Tikekarांची संगीत कारकीर्द उत्तमरित्या चालू राहिली. आपल्या सुरेल, मोकळ्या, घुमारेदार, ढंगदार आवाजाची जादू मैफलीत पसरवणाऱ्या आरती या स्वरांचे सूक्ष्म दर्जेही ताकदीने ऐकवतात. बंदिशीची मांडणी त्या रेखीव आणि डौलदार करतात. या गायकीतील पुकार तीव्र आणि परिणामकारक आहे. स्वरात रमण्यापेक्षा तालक्रीडा, लयकारी, लयीच्या अंगाने रचना यावर त्या भर देतात. अत्यंत प्रभावी, जोरकस, गणिती, अचूक तयारीची लयकारी या गायकीत आहे. अत्यंत चैतन्यपूर्ण अशी अभिव्यक्ती या गाण्यात आहे. चपळ आणि सुरेल तान आहे. बंदिशीचं वैविध्य आहे. हे त्यांचं आणखी एक वैशिष्ट्य.
अनेक वाग्गेयकारांच्या उत्तमोत्तम बंदिशी त्या आवर्जून सादर करतात व त्यामुळे त्यांची गायकी समृद्ध झाली आहे. या गायनातून प्रखर आत्मविश्वास, बुद्धिमत्ता, आक्रमकता प्रतीत होत असते. ख्याला इतकीच ठुमरीही रंगवणाऱ्या काही गायिकांपैकी आरती अंकलीकर एक आहेत. त्यांनी सर्व गानप्रकार गाऊन विपुल व्यावसायिक यश कमवलेलं आहे. चित्रपटातील गीतांसाठी त्यांना सर्वोत्कृष्ट महिला पार्श्वगायिका म्हणून राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झालेला आहे. अंतर्नाद कोकणी चित्रपटात पार्श्वगायनाचं राष्ट्रीय पारितोषिकही मिळालेलं आहे. तसेच मराठी चित्रपटातील लावणीसाठी महाराष्ट्र सरकारचं पारितोषिक, मटा सन्मान तसेच व्ही. शांताराम पुरस्कारही देण्यात आलेले आहेत. संहिता चित्रपटातील गीतासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट महिला पार्श्वगायिका म्हणून राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाला. एक लोकप्रिय कलाकार असल्याने त्यांनी भारतातील सर्वच महत्त्वाच्या रंगमंचावरून, संगीत महोत्सवातून तसेच आकाशवाणी, दूरदर्शनसारख्या माध्यमातून गायन केलेलं आहे. शिवाय अन्य देशातही त्यांचा मोठा रसिकवर्ग असल्याने त्यांनी सातत्याने मैफिलींसाठी विदेश दौरे केले आहेत. पुण्यातील प्रसिद्ध असा सवाई गंधर्व भीमसेन संगीत महोत्सव, दिल्ली येथील मल्हार उत्सव, ग्वाल्हेर येथील तानसेन महोत्सव अशा प्रसिद्ध संगीत महोत्सवात आरती अंकलीकर यांनी आपली कला सादर केलेली आहे. अभिनेता उदय टिकेकर आणि गायिका आरती अंकलीकर यांची मुलगी swanandi tikekar ही देखील अभिनेत्री आहे. स्वानंदीनं अनेक मराठी मालिकांमध्ये काम केलं आहे. dil dosti duniyadari या मालिकेमुळे स्वानंदीला विशेष लोकप्रियता मिळाली. स्वानंदी तिच्या बालपणाबद्दल तसेच तिच्या अभिनय क्षेत्रातील करिअरबाबत सांगते. ती म्हणते, माझे लहानपणी खूप लाड झाले. माझ्या आईबाबांनी हट्ट करायची मला कधी संधीच दिली नाही. त्यांनी मला प्रत्येक गोष्टी दिल्या. पुढे स्वानंदी सांगते, बाबा मुंबईमध्ये वेगळीकडे राहतात. मी मुंबईमध्ये कामानिमित्त वेगळीकडे राहते आणि आई पुण्यात असते. आम्ही तीन चार दिवस एकमेकांसोबत बोलत नाही, पण आईने एक फोन केला की आम्ही लगेच, मी आणि बाबा लगेच तिथे जातो. स्वानंदीने पुढे सांगितलं, मी गाणं कधी शिकले नाही. मी शाळेत असताना गाण्याच्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायचे. नाटकामध्ये देखील काम करायचे. मी पुरुषोत्तम आणि फिरोदिया यासारख्या नाटकांच्या स्पर्धांमध्ये देखील भाग घेतला. मी अभिनेत्री आहे जी गाऊ शकते, पण मी स्वतःला गायिका म्हणत नाही. स्वानंदी तिच्या करिअरबाबत बोलते, मी न्यूयॉर्क युनिव्हर्सिटीमध्ये अप्लाय केलं होतं. तिथे मला ॲडमिशन मिळालं. मी तेव्हा प्राईस टॅग नावाचं नाटक करत होते. मी आईबाबांशी याबाबत चर्चा केली तेव्हा मला त्यांनी सांगितलं की आम्ही देखील कलाकार आहोत. आम्ही आयुष्यभर जे केलं आहे त्यातून आनंद मिळवला आणि लोकांना आनंद देऊन तो आनंद द्विगुणित केला आहे. जर तुझ्याकडे हा आनंद वाटण्याचा ऑप्शन असेल तर तू का सोडावा? मग मी खूप चांगला जॉब, खूप पैसे कमवण्याची संधी सोडून संघर्ष करून अभिनय क्षेत्रात काम करण्याचा निर्णय घेतला. स्वानंदीनं dil dosti duniyadari, dil dosti dobara, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई या मालिकांमध्ये काम केलेलं आहे. तसंच तिने अनेक कार्यक्रमांचे सूत्रसंचालन देखील केलं आहे.
गेल्या महिनाभरापासून अभिनेत्री swanandi tikekar आणि गायक आशिष कुलकर्णी यांच्या विवाह सोहळ्याची विशेष चर्चा सुरू होती. अखेर हे जोडपं पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी लग्नबंधनात अडकलं. स्वानंदी आणि आशिषचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. त्यांच्या लग्नाला कुटुंबीय, नातेवाईक आणि जवळचे मित्रमैत्रिणी तसेच सिनेविश्वातील अनेक कलाकार मंडळी उपस्थित होते. लग्नातील पाठवणी हा अत्यंत भावनिक क्षण असतो आणि नकळत यावेळी कायम धीराने घेणाऱ्या वडिलांचा देखील कंठ दाटून आलेला दिसला. दिल्या घरी सुखी राहा असा आशीर्वाद उदय टिकेकर यांनी आपल्या लेकीला दिला. टिकेकर कुटुंबियांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.